स्त्री शक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त BR news चॅनलवर.
सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेली एक मुलगी स्वतःला सिद्ध करताना तिची झालेली धडपड आणि न्यूज अँकर ते थेट शिवसेनेच्या राज्य प्रवक्तेपदी निवड या त्यांच्या प्रवासाबद्दल जाणून घेण्यासाठी भेटूयात माननीय सौ ज्योतिताई वाघमारे यांना.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. BR news प्रस्तुत तिचा सन्मान या नवरात्र स्पेशल कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आणि आपणा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र म्हटलं की धावपळीचे दिवस. सर्वच महिला आपल्या घरातले सगळे आवराआवरी आणि सगळं नियोजन करता करता त्यांची या दिवसात पुरेवाट झालेली असते. पण उत्साह याचा असतो की देवीचं आगमन होतं आहे, नवरात्र घटस्थापना होती आहे, नवरात्र आहे आणि महिलांचा उत्साह अगदी शिगेला पोचलेला असतो. आणि घर आणि बाहेरचं या सगळ्या गोष्टी सांभाळता सांभाळता त्यांची तारांबळ उडालेली असते, पण त्यातही त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद वाखाणण्याजोगा असतो. तर आज आपण आलेलो आहोत सौ ज्योतिताई वाघमारे यांच्याकडे.
नमस्कार.
नमस्कार ताई. तर त्यांचंसुद्धा असं आहे की अगदी म्हणजे घरातलं कुटुंबातल्या जबाबदाऱ्या आणि घरातल्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून आपण या समाजाचं काहीतरी देणं आहोत या विचारांनी त्या झपाटलेल्या आहेत आणि समाजासाठी आपल्याला शक्य तितके प्रयत्न करण्याची त्याची अगदी 100% तयारी असते आणि आपण त्यांची धडपड सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहतोय. तर आज त्यांच्या या प्रवासाचं सगळं स्वरूप कसं आहे आणि त्यांनी आत्तापर्यंतचं मिळवलेलं यश, त्याच्या मागे त्यांना झालेले कष्ट आणि अडचणी आलेल्या, या सगळ्यांचा मागोवा घेऊया आणि त्यांच्याशी दिलखुलास गप्पा मारूया. तर भेटूया सौ ज्योतिताई वाघमारे यांना आणि त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार. धन्यवाद.
सर्वप्रथम खूप बेसिक प्रश्न विचारते, तुमच्याबद्दल कोणाला माहिती नाही असं नाही आहे या जिल्ह्यांतर्गत, पण तुमचं नाव नवीन प्रेक्षकांसाठी की तुमचं नाव आणि तुमच्या कुटुंबातल्या लोकांची माहिती.
नमस्कार आणि सगळ्यांना शारदीय नवरात्र महोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. मी प्राध्यापिका डॉक्टर ज्योती नागनाथ वाघमारे. माझं शिक्षण MA in English literature, SET, NET, JRF आणि मी इंग्लिश लिटरेचरमधून PhD केलेली आहे. 12वीच्या बोर्डामध्ये मी मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्यामध्ये राज्यात पहिली आले होते. आणि माझ्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर एका अशिक्षित आईवडिलांची मी मुलगी, जिचा जन्म एका झोपडपट्टीमध्ये झाला. माझ्या आईवडिलांनी प्रचंड काबाड कष्ट केले.
कधी वडिलांनी विटाच्या भट्टीवर काम केलं, आईने कधी चादरीच्या कारखान्यामध्ये काम केलं, कधी मंगल कार्यालयात काम केलं, वडिलांनी बांधकामावरती विटा वाहिल्या. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा त्यांनी माझ्या नसानसात आणि श्वासाश्वासात पेरला. त्याच्यामुळे आज शिक्षण घेऊन, की म्हणजे माझी मातृभाषा तेलुगू, माझं शिक्षण मराठी माध्यमातलं आणि एक अशिक्षित आईवडिलांची मुलगी ही सोलापुरातल्या एका नामांकित महाविद्यालयामध्ये मी इंग्रजीची प्राध्यापिका म्हणून जवळपास 12-13 वर्ष काम केलं, अनेक विद्यार्थ्यांना घडवलं.
हां. बरं.
मी आपल्या अनेक लोकल न्यूज चॅनलवरती, जसं आत्ता आपण आहात, काही वर्षापूर्वी मी त्या बाजूला असायचे आणि मी लोकांच्या मुलाखती घ्यायचे. पत्रकार म्हणून सुद्धा मी काम केलेलं आहे. एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून जिथे जिथे लोकांच्यावरती अन्याय होतो, अत्याचार होतो, तिथे मोर्चे काढणं असेल, आंदोलनं करणं असेल, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून सुद्धा मी लोकांना परिचित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीमाईंचा, रमाईचा विचार लोकांपर्यंत पोचावा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभरात मी व्याख्यानं देते आणि कुठेही काही समाज परिवर्तनाचं काम असेल तर तिथं खारीचा वाटा उचलण्यासाठी मी नेहमी तिथे पुढे असते.
बरं. तत्परच.
आणि आता मागील 1.5 वर्षांपासून महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आणि ज्यांनी राज्यातल्या प्रत्येक महिलेला लाडकी बहीण म्हणून संबोधून आपल्याला आत्मसन्मान दिला, स्वाभिमान दिला, ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठबळामुळं आणि आशीर्वादामुळं मी आज शिवसेनेची राज्याची प्रवक्ता म्हणून काम करतेय आणि आपला सोलापूरचा आवाज हा राज्याच्या प्रत्येक व्यासपीठावरती बुलंद करण्याचं काम करते.
किती छान ताई. एक आणखी असा एक प्रश्न मनात येतो की नवरात्राचं बदलतं स्वरूप, म्हणजे पूर्वी जे आपल्या लहानपणी किंवा त्याआधी ज्या पद्धतीचं नवरात्र होतं आणि आत्ताचं जे बदल, म्हणजे प्रत्येक सणावारामध्ये आपण पाहतो की DJ म्हणा किंवा या सगळ्याचं जे वाढतं प्रमाण आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खऱ्या अर्थानं जसा बदल होताना आपण बघतोय, तर तो बदल हा अनेक सार्वजनिक उत्सवांच्या मध्ये सुद्धा आपल्याला दिसतोय.
हो.
त्यामुळे अनेक ठिकाणी डीजेंचा दणदणाट जरी दिसत असला तरी सुद्धा मला वाटतं की अनेक नवरात्र मंडळांनी परंपरा सुद्धा जपलेली आहे.
जपलेली.
मग ती परंपरा जेव्हा आपल्या रूपाभवानी मंदिराच्या समोरून भवानी ज्योत लोक घेऊन जातात, तर तिथे अजूनही ते अनवाणी पायाने जातात, तर ही परंपरा सुद्धा जपलेली आहे.
हो.
आपण बघतोय की कितीही बदलतं स्वरूप असलं तरी सुद्धा आज सोलापुरातली प्रत्येक माय बहीण ही पहाटेच्या वेळेला रूपाभवानीला चालत जाते, तर तीही परंपरा आपण जमलेली आहे.
चालत जातात.
आणि मला तर ताई बघा असं वाटतं की मुळात प्रत्येक सणाच्या पाठीमागचा उद्देश आपण समजून घेतला पाहिजे. म्हणजे नवरात्र ही स्त्री शक्तीची उपासना आहे.
हे 9 दिवस जेव्हा आई भवानी महिषासुराबरोबर युद्ध मांडते आणि स्त्री शक्तीचा अपमान जर कोणी केला तर त्या महिषासुराचा ती वध करते, तो दिवस म्हणजे विजयादशमी. मग मला वाटतं की या महाराष्ट्रामध्ये बदलापूरमधल्या 3-4 वर्षाच्या चिमुरड्यांच्यावरती अक्षय शिंदे नावाच्या नराधमानं जे अत्याचार केले, त्याला ज्या दिवशी पोलिसांनी ठोकला ना, तो सुद्धा एका महिषासुराचाच वध होता. आता प्रत्येक बहिणीला इतकं छान वाटतंय ना की या महाराष्ट्रातल्या जिजाऊ सावित्रीच्या लेकीकडे कोणी वाकडी नजर करून बघितलं ना तर त्याचा अक्षय शिंदे होईल, हा थेट संदेश दिलाय. त्यामुळे आज सगळ्या सुरक्षित वातावरणामध्ये जास्त उत्साहानं नवरात्र साजरा करतील.
तुमचे हे आश्वासक शब्द खूप छान वाटतात ऐकायला. एक आणखी असा प्रश्न की इतकं तुमचं जे काही शेड्यूल आहे, म्हणजे तुमचं काम राजकारणाशी रिलेटेड काम म्हणजे तो ताण तणाव सगळं असतं, पण त्यामध्येही तुमच्या आवडीनिवडी, छंद तुम्ही कशा जोपासता आणि त्या काय आहेत ह्या नक्की आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
खरं तर सांगू का, पुस्तक हा माझा श्वास आहे. म्हणजे एखाद्या वेळेस मला जेवण मिळालं नाही तरी चालेल, पण पुस्तकं वाचायला हवेत. अगदी लहानपणापासून मला आठवतं, इतकी अशी परिस्थिती होती की घरामध्ये खायला अन्न नसायचं. आमच्या घराच्या शेजारी एक कामगार कल्याण केंद्र होतं, तर माझे वडील तिथून पुस्तकं उसनी मागून आणून मला द्यायचे आणि ती पुस्तकं मी वाचायचे. त्याच्यानंतर कॉलेजच्या लायब्ररीतून पुस्तकं घेतली. आज सुद्धा कितीही व्यस्त वेळापत्रक असलं तरी सुद्धा रोज कमीत कमी एखादं तरी पुस्तक वाचल्याशिवाय म्हणजे मला अक्षरशः करमतच नाही.
पान
मग अगदी वेळ नाही मिळाला तर जेवता जेवता तरी मी ती पुस्तकं वाचते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब 18-18 तास 20-20 तास काम करतात ना, तर त्यांच्याकडनं प्रचंड एनर्जी मिळते.
एनर्जी.
आणि मग जेव्हा लोकं आपल्याकडे येतात ते एका आशेने येतात, त्यांचा संघर्ष, त्यांच्या अडचणी ते आपल्याला सांगतात. त्यामुळे आता लोकांच्या अडीअडचणी सोडवणं आणि एखाद्याच्या जरी डोळ्यातले अश्रू पुसून त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला हसू आणता येत असेल तर त्याच्यातला जो आनंद आहे ना, तो आनंद आपल्याला दुसऱ्या कशामध्येच मिळत नाही. त्यामुळे जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा स्वयंपाक करायला आवडतं. आधी रोज करायचे, <laughs> आता बाहेरगावी दौरे असतात, परंतु स्वयंपाक करणं, लोकांना खाऊ घालणं ह्याची जशी प्रत्येक स्त्रीला आवड आहे तशी ती मलाही आवड आहे. वेळ मिळाला की मग थोडी शांत जुनी गाणीसुद्धा ऐकायला आवडतात, गझल ऐकायला आवडते आणि लोकांशी बोलायला आवडतं, लोकांशी संवाद साधायला आवडतं, लोकांना भेटायला आवडतं आणि स्वतःसाठी न जगता दुसऱ्यासाठी काहीतरी करावं, मला वाटतं हा सगळ्यात मोठा छंद आहे.
वा, ताई खूप छान ताई. एक आणखी असा प्रश्न आहे की आपल्या सोलापूरसारख्या शहरामध्ये, म्हणजे पूर्वी आपण म्हणू की छोटं शहर आपलं, या शहरातून तुम्ही जी काही प्रगती करत तुमच्या म्हणजे आपलं बॅकग्राऊंड तुम्ही जे सांगितलं की घरात परिस्थिती कशी होती आणि आता आज तुम्ही मुख्यमंत्री साहेबांसोबत, माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत तुम्ही आहात, तर तो प्रवास तो म्हणजे एक ती प्रेरणा आहे आत्ताच्या पिढीला की आपण जर ठरवलं तर आपण कुठंपर्यंत पोहोचू शकतो आणि काय करू शकतो. तर तुम्ही पिढीला काय, पुढच्या नवीन पिढीला काय सल्ला द्याल?
आणि मला एवढंच सांगायचं आहे की ताई, खूप डोळ्यात पाणी आणणारे प्रसंग घडले. मला तुम्हाला सांगायला आवडेल की माझी आई मंगल कार्यालयात काम करायची ना, त्यावेळेस माझी बहीण ही 6 महिन्याची होती. माझी आई लोकांनी जेवलेली ताटं उचलायची तेव्हा मी कुठल्या तरी मंगल कार्यालयाच्या जिन्यावरती त्या माझ्या बहिणीला घेऊन बसलेली असायचे, तिला गप्प करत. आणि मग कधी ती रडली तर हळूच आई येऊन तिला दूध पाजून जायचे. घरात सगळी भावंडं उपाशी पोटी आमची वाट बघत बसलेली असायची की येताना हे काहीतरी घेऊन येतील. मग त्यावेळेला हळूच त्या उरलेल्या ताटातलं खरकटं उचलताना जे चांगलं असेल ना ते आम्ही पिशवीत काढून ठेवत असू आणि ती पिशवी घेऊन आम्ही घरी यायचो आणि त्याच्यावरती आमचं जेवण चालायचं. पण आज लोकांचं कष्ट करून अशा परिस्थितीमध्ये ज्या आईबापांनी मला शिकवलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वर्षावरती गणेशोत्सवाच्या दिवशी जे जेवण दिलं तिथंही सन्मानाचं मानाचं ताट त्यांनी आम्हाला दिलं. मला वाटतं यापेक्षा वेगळं काय असावं की आज सोलापूरच्या एका झोपडपट्टीमधली मागासवर्गीय दलित समाजाची मुलगी, तिला दसरा मेळाव्यासारख्या मोठ्या मंचावरती साहेबांनी बोलायला दिलं, यापेक्षा आणखी काय असावं. त्या सोलापुरात मी जन्माला आले, त्या सोलापूरचं मी काहीतरी देणं लागते. ताई, मागच्या 1.5 वर्षामध्ये 19 कोटी रुपयांचा निधी मी सोलापूरसाठी आणलाय. त्याच्यातून वेगळी वेगळी विकास कामं होतील. मला वाटतं की ही छोटीशी एक आपण परतफेड मातृभूमीची कधीच नाही करू शकत, पण एक खारीचा वाटा हा त्याच्यामध्ये आपल्याला उचलता येईल. मला लोकांना या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की ताई, महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठ आहेत आणि नवरात्रोत्सवामध्ये सगळेजण त्या 3.5 शक्तिपीठांचं दर्शन करायला जातात. तुळजापूरची तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची अंबाबाई असेल, सप्तशृंगी असेल, रेणुकादेवी असेल. पण मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की 3.5 शक्तिपीठांचं दर्शन घ्यायला मंदिरात जायची गरज नाही आहे. ती 3.5 शक्तिपीठं तुमच्या घरात आहेत. पहिलं शक्तिपीठ म्हणजे तुम्हाला जन्म दिलेली तुमची आई. दुसरं शक्तिपीठ म्हणजे तुमच्या मनगटावरती राखी बांधणारी तुमची बहीण. तिसरं शक्तिपीठ म्हणजे प्रत्येक सुखदुःखात तुमच्या सोबत राहणारी तुमची पत्नी. आणि अर्ध आयुष्य माहेरी आणि अर्ध आयुष्य सासरी काढणारी अर्ध शक्तिपीठ म्हणजे आपल्या पोटी जन्माला आलेली लेक. जर घरातल्या या 3.5 शक्तिपीठांचा सन्मान केलात ना तर आई भवानीची आराधना केलेलं पुण्य मिळणार आहे. त्यामुळे या नवरात्रोत्सवात स्त्री शक्तीचा जागर झाला पाहिजे आणि त्यामुळं आम्ही विविध योजनांच्या माध्यमातून मग लाडकी बहीण असेल, लेक लाडकी असेल, मुलींचं उच्च शिक्षण मोफत करणारं आपलं राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे. मला वाटतं सावित्रीबाईंना खऱ्या अर्थानं समाधान वाटत असेल की मी अंगावरती जे दगड खाल्ले त्या दगडांचं आज सोनं झालं, कारण माझी प्रत्येक मुलगी आज मोफत शिकणार आहे.
शिकतीये. हो.
त्यामुळे मला येणाऱ्या नव्या पिढीला आणि सगळ्यांना इतकंच सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलंय की ज्या देशामध्ये स्त्रियांची प्रगती होते त्याच देशाची प्रगती होते. तर महिलांना सन्मान देऊयात, स्त्री शक्तीचा आदर करूयात आणि प्रत्येक स्त्रीमध्ये कुठंतरी देवीचं रूप शोधूयात. तो खऱ्या अर्थानं नवरात्र असणार आहे.
क्या बात है ताई. तुम्हाला ऐकतच राहावंसं वाटतंय, नाही असं नाही, पण आपल्याला वेळेचं काही बंधन आहे. तर आज तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तुमचे विचार आज आपण प्रेक्षकांपर्यंत आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवू शकलो याचा खूप आनंद आहे. परत परत भेट होईलच, पण आज आपण इथेच थांबूया आणि पुढच्या भागामध्ये आपण नक्कीच नवीन एका नारी शक्तीला भेटूया, त्यांचे विचार ऐकूया आणि नवरात्र उत्सवाचा असाच छान उत्सव साजरा करूया. धन्यवाद.
धन्यवाद ताई. BR न्यूजचे मनापासून आभार मानते, कारण त्यांनी या माध्यमातून माझ्या सोलापूरच्या सर्व लोकांशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली. याबद्दल BRचे मनापासून आभार.
धन्यवाद.
स्त्री शक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त BR news चॅनलवर.